नमस्कार आपले सरकार या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका शंकर अभयंकर यांचे रखडलेले सेवानिवृत्तीचे मानधन अखेर त्यांना मिळाले त्यांना आठ वर्ष न्याय मिळाला आहे रेशमा अभयंकर या अंगणवाडी सेविका म्हणून फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सेवानिवृत्त झाल्या आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिका बालविकास अंतर्गत पस्तीस वर्षे अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर कोंडेगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून नियनिवृत्त झाल्या त्यांना आठ वर्षे झाली तरी महानदान वाढ मिळालेलं नाही वारंवार वार विचारणा करून लेखी अर्ज सादर करून समाधानकारक उत्तरे मिळालेले नाहीत अखेर रेश्मा अभयंकर यांनी लक्षणिक उपोषणाचा निर्णय घेतला अभयंकर वाचा आली महिला व कल्याण विभागी संपर्क साधून सादर केली सातत्याने गट विकास अधिकारी चौघले यांनी दखल घेत जिल्हा परिषदेशी संपर्क साधला जिल्हा परिषद उकडून अभयंकर यांच्या निवृत्त मानधनाचा धना धन्यवाद दे। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा